शेतकऱ्यांच्या मागण्या दहा दिवसात पूर्ण करा, अन्यथा कृषी कार्यालयाला कुलूप ठोकणार. संग्रामपूर तालुका वंचित बहुजन आघाडीचा इशारा. संग्रामपूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या ज्वलंत प्रश्नांकडे कृषी विभागाचे होत असलेले दुर्लक्ष आता असह्य झाल्याचा आरोप करत संग्रामपूर तालुका वंचित बहुजन आघाडीच्या थेट कृषी कार्यालयावर धडक देत कृषी अधिकाऱ्यांना विविध मागण्यांचे निवेदन दिले. कृषी विभागातील अनियमितता, शेतकऱ्यांना वेळेवर पूर्वसंमती न मिळणे, पीएम किसान व नमो शेतकरी योजना अंतर्गत मिळणारी आर्थिक मदत रखडणे, तसेच गाव पातळीवर प्रभावी कृषी मार्गदर्शनाचा अभाव या सर्व बाबींमुळे शेतकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत असल्याचा गंभीर आरोप निवेदनातून करण्यात आला आहे. विशेषतः महाडीबीटी अंतर्गत ट्रॅक्टर, रोटावेटर, कटर मशीन यांसारख्या कृषी अवजारांसाठी शेतकऱ्यांना पूर्वसंमतीच न मिळणे, तसेच पूर्वसंमतीत दोन लाख रुपयांची सबसिडी दर्शवून प्रत्यक्ष अंमलबजावणीत केवळ एक लाख रुपये देण्याचा प्रकार सुरू असल्याचा आरोप करण्यात आला. या घोळ्यामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला असून कृषी खात्याच्या कार्यपद्धतीवरच प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. या सर्व मागण्या येत्या दहा दिवसात पूर्ण न झाल्यास कृषी कार्यालयाला कुलूप ठोकण्याचा इशारा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने देण्यात आला आहे. दयाल सिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.
आपल्या संग्रामपूर तालुक्यामधील सर्व शेतकऱ्यांचे विविध प्रश्नांचं जे निवेदन आपण आज तालुका कृषी अधिकारी कार्यालय संग्रामपूर या ठिकाणी दिलेलं असून तालुका कृषी अधिकारी हे प्रभारी असल्यामुळे तालुक्यात फक्त एक दिवस कार्यालय कामकाज पाहण्यासाठी येतात. कोणत्या शेतकऱ्याचा कोणता प्रश्न मार्गी लागलेला नाही आहे. जे निवेदन आपण आज दिलेलं आहे या निवेदनावर जर आठ दिवसात दखल नाही घेतली तर आठ दिवसानंतर आपण.
वंचित बहुजन आघाडी संग्रामपूर तालुक्याच्या वतीने माननीय कृषी अधिकारी साहेब संग्रामपूर यांना शेतकऱ्याच्या हितार्थ विविध मागण्याचं या ठिकाणी निवेदन देण्यात आलं की गेल्या अनेक दिवसांपासून या तालुक्याचे कृषी अधिकारी बनसोडे साहेब हे असताना त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या कुठल्याही हाल अपेष्टा किंवा शेतकऱ्याच्या नाहक त्रास त्या ठिकाणी शेतकऱ्यांना सहन करावा लागत नव्हता. परंतु ज्या ठिकाणी बनसोडे साहेब या कार्यकाल या ठिकाणी संपला आणि बनसोडे साहेब या ठिकाणी निघून गेले, या ठिकाणचे कृषी अधिकारी यांच्याकडे हा प्रभार आहे. जळगाव जामोद आणि संग्रामपूर हा प्रभार म्हणून त्या ठिकाणी सांभाळतात आणि हप्त्यातून एक दिवस सुद्धा फक्त या कृषी कार्यालयात त्यांचा आहे. म्हणून संग्रामपूर तालुक्यातील शेतकऱ्यांना त्या ठिकाणी गहू, हरभरा, तूर यासारख्या ज्या शेतकऱ्यांचे पिकं आहेत त्या पिकांवर जो अळीचा प्रादुर्भाव आहे त्या अळूच्या प्रादुर्भावामुळे ज्या शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन हवं आहे ते योग्य मार्गदर्शन कृषी कार्यालयाच्या माध्यमातून त्यांना मिळत नसल्यामुळे त्या ठिकाणी शेतकरी हा या ठिकाणी संकटात आलेला आहे. तसेच जो शेतकरी सन्मान निधी असो किंवा नमो शेतकरी योजना असो, ज्या पीएम किसान योजनेच्या पैशासाठी जो राबराब या ठिकाणी या कृषी कार्यालयाच्या पायऱ्या ओलांडतो तो शेतकरी सुद्धा तो किसान सन्मान निधी योजनेचे पैसे मिळत नसल्यामुळे तो तो शेतकरी सुद्धा या ठिकाणी संकटात आहे. तो शेतकरी सुद्धा या ठिकाणी या कृषी कार्यालयाच्या पायऱ्या ओलांडतोय. तसेच आमच्या तिसऱ्या मागणी आहे की जो शेतकरी महाडीबीटीच्या माध्यमातून या ठिकाणी कृषी कार्यालयामध्ये जो या ठिकाणचा ट्रॅक्टर असेल, थ्रेशर मशीन असेल किंवा वळणी असेल, फवारा असेल, या ठिकाणच्या यंत्रणे सामुग्रीसाठी जो अर्ज अप्लाय करतो त्याच्या ज्या पूर्वसंमत्या आहेत त्या पूर्वसंमत्यासाठी सुद्धा शेतकऱ्यांना कृषी कार्यालयाचे दारं ठोकठोकावं लागत आहेत. असं असताना सुद्धा ज्या ठिकाणी एखाद्या थ्रेशर मशीनसाठी शेत या महाडीबीटीला अर्ज अप्लाय केलेला आहे त्या शेतकऱ्याच्या पूर्वसंमतीवर त्या ठिकाणी दोन सव्वा दोन लाखाची सबसिडी मिळते, परंतु प्रत्यक्षात शेतकऱ्याला ज्यावेळेस ते थ्रेशर मशीन घेतल्यानंतर त्या शेतकऱ्यांना लाख आणि सव्वा लाखाच्या सबसिडीची समाधानी मानावं लागत असेल. शेतकरी शासन एकीकडे शेतकऱ्यांना दोन सव्वा दोन लाखाचा आमिष देतो आणि ज्यावेळेस प्रत्यक्ष शेतकरी लाभ घ्यायला येतो त्यावेळेस सव्वा लाखामध्ये त्या ठिकाणी समाधानी मानावे लागते, अशी गत्यंतर या ठिकाणी कृषी कार्यालयाची आहे. तसेच या ठिकाणचे कृषी अधिकारी प्रभावी प्रभारी असल्यामुळे ते त्या कृषी अधिकारी कार्यालयामध्ये हजर राहू शकत नसल्यामुळे शेतकऱ्याचा अनेक आक्रोश या ठिकाणी शेतकरी कार्यालयात येतोय. या शेतकऱ्याच्या ज्या अडचणी आहेत, ज्या समस्या आहेत, ज्या शेतकऱ्याच्या प्रॉब्लेम आहेत ते या ठिकाणी कृषी कार्यालयामधून त्या ठिकाणी हाताळल्या जात नसल्यामुळे शेतकरी हा दयनीय अवस्थेत या ठिकाणी पडलेला आहे. म्हणून वेगवेगळ्या मागण्याचं निवेदन या ठिकाणी आम्ही कृषी अधिकाऱ्यांना घेत दिलेलं आहे. हे मागण्या येत्या आठ दिवसामध्ये कृषी अधिकाऱ्यांना यातल्या मार्गी काढल्या नाही तर आम्ही आठ दिवसानंतर त्या कृषी अधिकाऱ्याच्या कार्यालयाला वंचित बहुजन आघाडीमधून घेराव घालून या ठिकाणी कृषी अधिकारी कार्यालय जे शेतकऱ्याच्या हिताचं नसेल त्या कृषी अधिकारी कार्यालयाला आम्ही कुलूप लावल्याशिवाय आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने राहणार नाही असा इशारा या माध्यमातून देतो. कृषी अधिकाऱ्यांनी तत्काळ हे प्रश्न मार्गी लावावं असा इशारा सुद्धा या माध्यमातून कृषी अधिकाऱ्यांना या ठिकाणी देतो.
वंचित बहुजन आघाडीचा.
विजय.